आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
जे मुलं मोठ्या प्रमाणामध्ये बाईकला आणि बुलेटला सायलेन्सर लावून ईव्ह टीजिंग करतात, त्यांच्याकरिता आपण जेवढे सायलेन्सर जप्त केले होते त्या सर्वांचा आपण आज इथे नायनाट केलेला आहे, जेणेकरून या भावनेतून कोणी आपला कायदा हातात घेऊ नये आणि नॉईज पोल्युशन आणि ईव्ह टीजिंग सारखे प्रकार घडू नये यासाठी आपण हा उपक्रम केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यांना एक गोष्ट सगळ्यांनी नोंद घ्यावी, मोटर व्हेकल ॲक्टच्या 198 कलमान्वये त्याला मोठ्या प्रमाणात फाईन आहे. त्याचप्रमाणे ज्युवेनाईल लोक जे आहेत त्यांना जरी आपण गाडी दिलो त्याला 5,000 रुपये इतका मोठा दंड आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा व्हायोलेशन कोणी करू नये याचा हा संदेश आहे. धन्यवाद. सायलेन्सर आपण चलो.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.